हे सर्व तरुण आज उपोषण करताना आपल्याला दिसत आहे या टावर गेली आठ दिवस झाले मनोज दादा जारंगे पाटील हे आपल्या समाजासाठी सरकार सोबत झुंज देत आहेत पण सरकार वेळोवेळी तेरा महिन्यापासून हे या जारंगे पाटलांना आणि मराठा समाजाला गाजर देण्याचा प्रयत्न करत आहेत तर मित्र हो त्याचाच निषेध करण्यासाठी आज देवठाणा मधील सर्व बांधव या ठिकाणी टावर वरती चढून सरकारचा निषेध करत आहेत आणि चारंगे पाटलांना समर्थन करत आहेत तर एकच सांग नाही महाराष्ट्रातील सगळ्या जनतेला की बाबा आता घरात बसून जमणार नाही सगळ्या समाज बांधवांनी आपल्या रोडवर उतरलं पाहिजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेग -वेग वेग प्रकारचे आंदोलन केली पाहिजे आणि या सरकारवरती दबाव आणला पाहिजे तरच हे सरकार आपल्याला काहीतरी आरक्षण देण्याचा प्रयत्न करा नाश्ता हे गेंड्याचं सरकार आणि हे टरबुजे सरकार वेळोवेळी पाटलांना आणि मराठा समाजाला फसवण्याचं काम करत आहे आणि त्या हाकेला त्या ठिकाणी रस्त्यावरती बसवण्याचं काम सुद्धा हेच टरबुजे सरकार करताना आपल्याला दिसत आहे मित्र आज घरी बसण्याची वेळ आहे जारंगी पाटलांची तब्येत जाऊन बघा एक दिवस पाटलांना तिथे जाऊन बघा त्या त्यावेळेस तुमच्या डोळ्यामध्ये आसरू आल्याशिवाय राहणार नाही हा माणूस फक्त आपल्या लेकरांसाठी लढतोय हा माणसाला काही घेणं देणं नाही मित्र हो पैशाशिवाय पैशाशी आणि या सरकारशी फक्त हा माणूस एकनिष्ठ समाजाशी आहे बघा एक, एक मराठा सकार